नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीनंतर म्हणजे 14 जानेवारीनंतर कुंभ राशीसाठी एक खूप मोठे 5 बदल होणार आहेत. ते कोणते, ते 5 चमत्कार कोणते, याविषयी सविस्तर माहिती पाहूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीनंतर जे घडणार आहे ते ऐकून तुमचं मन थांबून जाईल. तुम्ही खूप सहन केले, लोकांनी गैरसमज केले, नशिबाने वारंवार परीक्षा घेतली आणि देव शांत बसलाय असं तुम्हाला वाटत असेल. पण आज मी तुम्हाला एक गोष्ट ठामपणे सांगणार आहे की देव शांत नव्हता, तो फक्त योग्य वेळ पाहत होता. म्हणून मकर संक्रांतीनंतर कुंभ राशीचे चक्र फिरणार आहे. कारण अडकलेली कामे, थांबलेले पैसा आणि दबलेली ओळख सगळं एकामागोमाग एक बाहेर येणार आहे. पहिला चमत्कार, अडकलेले नशीब अचानक फिरणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आज मी सांगणार आहे ते ऐकताना कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी येईल. कारण हे शब्द नाहीत, तर हे तुमच्या आयुष्याचं सत्य आहे. तुम्ही खूप वेळा स्वतःला विचारलं असेल, माझ्याच बाबतीत असं का होतं? इतर लोक कमी मेहनत करून पण पुढे जातात आणि मी मात्र सगळं देऊनही नेहमी शेवटच्या रांगेत का उभं असतो? तुमचं नशीब वाईट नव्हतं, ते अडकलेलं होतं. तर मकर संक्रांतीच्या आधीचा काळ कुंभ राशीसाठी परीक्षेचा होता. शनीने तुम्हाला तोडलं नाही, पण घडवलं आहे. कारण प्रत्येक अपयशामागे एक धडा दिला जातो, प्रत्येक अपमानामागे एक ताकद दिली जाते. आणि आता सूर्याचा मकर राशीत प्रवेश होत आहे, म्हणून अडकलेले चक्र हलायला सुरू झालेलं आहे. आणि तुम्हाला जाणवेल की जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच अचानक संपर्क करतील. जे काम होणार नाही असं ठरलं होतं ते काम अचानक मार्गी लागेल. जिथं तुम्ही स्वतःवर शंका घेत होता तिथं आत्मविश्वास परत येईल. तर कुंभ राशीवाल्यांना एक फोन कॉल, एक मेसेज किंवा संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून टाकेल असा एक संदेश भेटेल. आणि तेव्हा तुम्हाला कळेल, देव उशीर करत नव्हता, तर तो योग्य क्षणाची वाट पाहत होता. तर मकर संक्रांतीनंतर तुमचं नशीब वेग घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं चाक फिरतं तसं नशीबही फिरणार आहे. जे लोक आज तुम्हाला कमी लेखत आहेत तेच उद्या म्हणतील, हा माणूस इतका पुढे कसा गेला? तर कुंभ राशीवाल्यांनो, हा फक्त सुरुवात आहे. अडकलेले नशीब जेव्हा सुटतं तेव्हा थांबत नाही, ते इतिहासच घडवतं. चमत्कार दुसरा, धनप्रवाह सुरू होणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, पैशाबद्दल बोलताना तुमच्या मनात एक वेदना दडलेली आहे. कमाई होती, मेहनत होती, पण पैसा टिकत नव्हता. कधी अचानक खर्च, कधी कुणाची मदत, कधी परिस्थिती अशी आली की स्वतःसाठी काहीच उरलं नाही. अनेक वेळा तर तुम्ही रात्री देवासमोर एकच प्रश्न ठेवला, मी एवढं करूनही नेहमी रिकामच का राहतो? तर मकर संक्रांतीनंतर या सर्व प्रश्नांचं उत्तर मिळायला सुरुवात होईल. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या धनस्थानावर सकारात्मक ग्रहदृष्टी सक्रिय होत आहे. याचा अर्थ एकच, थांबलेला धनप्रवाह पुन्हा सुरू होणार. जुने अडकलेले पैसे परत मिळणार. थकलेले पेमेंट लवकर मिळणार. विसरलेली देणी हळूहळू पण खात्रीने तुमच्यापर्यंत पोहोचायला लागणार. हा पैसा केवळ खर्चासाठी नाही येणार, तर हा पैसा तुमचा आत्मसन्मान परत देण्यासाठी येणार आहे. जे दिवस तुम्ही लोकांसमोर हसत हसत आतून तुटत होता, तेव्हा गरज असताना तोंड उघडता येत नव्हतं, तो काळ आता संपत चालला आहे. म्हणून मकर संक्रांतीनंतर तुमच्या हातात पैसा येईल, पण त्याहूनही मोठी गोष्ट अशी असणार आहे की पैशाबद्दलची भीती तुमच्या मनातून कायमची निघून जाणार आहे. तुम्ही निर्णय घेऊ शकाल, भविष्यासाठी नियोजन करू शकाल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवू शकाल. कुंभ राशीवाल्यांना हा धनलाभ फक्त नशीब नाही, तर तो तुमच्या संयमाचा पुरस्कार असणार आहे. कारण हा प्रवाह आता थांबणारा नाही असणार आहे. तर तिसरा चमत्कार, तिसरा बदल, मान सन्मान आणि ओळख. कुंभ राशीवाल्यांनो, ही वेदना फक्त तुम्हालाच कळते. काम तुम्ही केलं, त्याग तुम्ही केला, पण टाळ्या नेहमी कुणाला तरी मिळाल्या. कधी ऑफिसमध्ये, कधी कुटुंबात, तर कधी समाजात. तुमचं अस्तित्व जणू गृहीत धरलं गेलं. तुम्ही बोललात तरी कोणी ऐकत नव्हतं आणि गप्प बसलात तरी लोकांनी तुमच्यावर निर्णय दिले. पण लक्षात ठेवा, सूर्य उगवतो तेव्हा दिवा स्वतःहून विझतो. मकर संक्रांतीनंतर कुंभ राशीसाठी मान सन्मानाचा काळ सुरू होतोय. ज्या ठिकाणी तुम्हाला दुर्लक्षित केलं गेलं, जिथं तुमच्या क्षमतेवर शंका घेतली गेली, ज्या लोकांनी तुम्हाला तू काहीच नाही असं वाटायला लावलं, तेच लोक आता तुमचं नाव आदराने घ्यायला लागतील. तुमचं काम आता बोलायला सुरुवात करेल. तुमचं मौन तुमच्यासाठी साक्ष देईल. काही कुंभ राशीवाल्यांना प्रमोशन, सार्वजनिक सन्मान किंवा समाजात नवीन ओळख मिळेल. हा आहे सन्मान मार्ग मागून मागितलेला नसलेला, पण तो तुम्ही स्वतः कमवलेला असणार आहे. ज्याने तुम्हाला कमी लेखलं, ज्यांच्या नजरेत आज प्रश्न असतील, हा एवढा पुढे कधी गेला? तर कुंभ राशीवाल्यांनो, हा बदल अचानक वाटेल, पण तो योगायोगाने नाही, तर तो देवाचा न्याय आहे. तर मकर संक्रांतीनंतर तुमच्या आयुष्यात एक गोष्ट नक्की घडेल, तुम्हाला स्वतःची किंमत कळेल. आणि तेव्हा माणसाला स्वतःची किंमत कळते, तेव्हा तो जग आपोआप त्याची किंमत ओळखायला लागतं. तर चौथा चमत्कार आहे मानसिक शांतता आणि आत्मविश्वास. तर कुंभ राशीवाल्यांनो, तुम्ही बाहेरून शांत दिसला होता, पण आतून रोज युद्ध लढत होता. रात्री झोप येत नव्हती, मन सतत विचारांनी भरलेलं, उद्या काय होईल, हे सगळं कधी संपेल, हे प्रश्न तुमच्या श्वासात जड करत होते. लोकांना वाटायचं हा तर मजबूत आहे, पण फक्त तुम्हालाच माहीत आहे किती वेळा तुम्ही एकटे रडलात. मकर संक्रांतीच्या आधी हा मानसिक ताण कुंभ राशीचा सर्वात मोठा संघर्ष होता. पण तोच ताण आता हळूहळू मनावरचं ओझं हलकं होऊ लागणार आहे. कारण ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीनंतर कुंभ राशीच्या चंद्रस्थानावर सकारात्मक ऊर्जा सक्रिय होते. याचा परिणाम काय होईल माहीत आहे का? तर मन स्थिर होईल, निरर्थक भीती नाहीशी होईल, छोट्या छोट्या गोष्टींनी त्रास होणं बंद होईल आणि तुम्हाला अचानक जाणवेल, मी बदललोय. जे निर्णय घ्यायला तुम्ही आधी घाबरत होता, तोच निर्णय आता आत्मविश्वासानं नक्की घ्याल. कुंभ राशीवाल्यांनो, मानसिक शांतता हा चमत्कार वाटत नाही, पण तो सगळ्यात मोठा आशीर्वाद असतो आणि हा आशीर्वाद आता तुमच्या आयुष्यात स्थिर होणार आहे. आणि पाचवा शेवटचा चमत्कार म्हणजे जीवनाची नवीन सुरुवात. तर कुंभ राशीवाल्यांनो, काही अंत असे असतात जे दुःख देताना नाही, ते नवीन जन्म देतात. तुमच्या आयुष्यात असा एक काळ होता जिथं तुम्ही स्वतःला ओळखू शकत नव्हता, पण स्वप्न होती, एक दिशा नव्हती, इच्छा होती, पण ताकद संपलेली वाटत होती. मकर संक्रांतीच्या आधी तुम्ही जे सहन केलं तो शेवट होता, पण तुम्हाला तेव्हा कळलं नाही. आता मकर संक्रांतीनंतर कुंभ राशीचं आयुष्य नवीन अध्याय उघडत आहे. काही जणांसाठी नवीन नोकरी मिळणार आहे, काही जणांसाठी स्वतःचा व्यवसाय सुरू करणार आहेत, तर काही मित्र नात्यामध्ये नवीन सुरुवात करणार आहेत, तर काहींसाठी पूर्ण जीवनशैली बदललेली असणार आहे. तर हा बदल भीतीने नाही, धैर्याने येणार आहे. कारण आता तुम्ही जुनं आयुष्य ओझं नाही, अनुभव म्हणून पाहायला शिकाल. जे लोक, ज्या आठवणी, ज्या वेदना तुम्हाला मागे खेचत होत्या, त्या आता आपोआप दूर जातील. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांना धरून ठेवणार नाही. तर मकर संक्रांतीनंतर हे वाक्य वारंवार अनुभवाल, हे आधी का घडलं नाही? पण सत्य असतं, हे आधी घडू शकत नव्हतं, कारण तुम्ही आजचे तुम्ही नव्हता. तर कुंभ राशीवाल्यांनो, हे आहेत 5 चमत्कार. देव कधी उशीर करत नाही, तो फक्त आपल्याला योग्य वेळेची योग्य ठिकाणी पोचवतो. तर मकर संक्रांतीनंतर तुमचं आयुष्य हळूहळू बदलायला लागेल. आज नाही तर उद्या, पण नक्की बदललेलं असणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, नशीब साथ देतं त्यालाच जो संयम सोडत नाही. जर तुम्ही कुंभ राशी संयम ठेवा, तुमचं नशीब नक्की बदलेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.